नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, पाहू शकता आपल्या संध्याकाळ झालेली कोंबड्या सोडलेल्या. आणखीन आपला जो मेन ब्रीडर कोंबडा आहे असीलचा, तो सर्व कोंबड्यांना आकर्षक करत आहे आपल्या आवाजाने. आणि त्यांचा तो बॉस आहे बघा. तर मित्रांनो आज आपल्या कोंबड्या जरा लांब आल्या आहेत आणि हा बघा आपला कोंबडा आणि ह्या सगळ्या कोंबड्या आपल्या तिकडे आहेत पुढे. आणि कसं मित्रांनो, आता आपला हा कोंबडा ह्यांना मीटिंगसाठी पुरेसं वाटत नाही मला, कारण की मित्रांनो हा असीलचा कोंबडा आहे आणि आपल्या कोंबड्या ज्या आहेत त्या गावठी आहेत, त्यांची हाईट कमी आहे आणि हा मित्रांनो उंच आहे खूप, 5 किलोचा कोंबडा आहे. त्यांची कशी मीटिंग मित्रांनो चांगली होत नाही आणि आपले जे अंडे आहेत ती जास्त करून फर्टाईल नाही होत, म्हणजे बीजकरण त्यामध्ये नाही होत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक गावठी कोंबडा आणावाच लागणार आहे. आणखीन कसं मित्रांनो, आपला कोंबडा पण जरा सुस्त वाटतोय आज, कारण की मित्रांनो थंडीचे दिवस आहेत आणि खूप थंडी पडते मित्रांनो. आज कोकणामध्ये मागील 15 एक दिवसामध्ये मित्रांनो भयंकर थंडी पडलेली आहे, तापमानामध्ये घट झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो एक अशी असील ही जात आपल्याकडची पारंपरिक जात नाही, नैसर्गिक जात नाही. आपण हा कोंबडा बाहेरून मागवलेला, त्यामुळे मित्रांनो कसं त्यांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती थोडी कमी असते आपल्या ज्या गावठी कोंबड्या असतात त्यांच्यासारखी, म्हणजे त्यांच्यापेक्षा जरा कमी असते. आणि आपल्या ज्या गावठी कोंबड्या असतात त्या टफ असतात मित्रांनो, कुठल्याही वातावरणात सहज घुलणाऱ्या. हे बघा, तर कसं मित्रांनो आत्ता आपण ना बाजऱ्याचा फीड लावणार आहोत. बाजऱ्याचा फीड मित्रांनो गरम असतो आणि कसं म्हणजे गरम आणि पौष्टिक पण असतो आणि दोन्ही फायदे आपल्याला दोन्ही भेटतील त्या बाजऱ्याच्या पिकापासून, जे धान्यापासून. तर आपण त्यांना धान्याचा बाजऱ्याचा जे धान्य आहे बाजरा, तो आपण आता ह्यांना नवीन खाद्य म्हणून आणणार आहोत. ही जी कोंबडी आहे ना मित्रांनो, हिने हिच्या खाली 8 पिल्लं होती आणि तिने आता ते पिल्लं सोडून दिलेली आहेत आणि आता ही परत अंड्यांवरती येईल. जे जे तर मित्रांनो जी कोंबडी अंड्यावरती येते तिला कशी ओळखायची ते तो तुम्हाला दाखवतो. बघा, ही आपली कोंबडी आहे आणि जवळून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे जे हे बघा, चेहरा पूर्ण लाल झालेला आहे. हे बघा, पूर्ण चेहरा लाल झालेला आहे आणि ती एक विशिष्ट प्रकारचा आवाज काढते. तिला आमच्या कोकणातल्या भाषेमध्ये करकरणे म्हणतात. तर ती करकरत आहे मित्रांनो, आणि ती करकरत का आहे, जेणेकरून कोंबडा तिच्या आवाजाला आकर्षक व्हावा आणि ती मेटिंग त्यासोबत करावा. तर ही असते आपल्या गावठी कोंबडीचे लक्षणं.
3 महिन्यापर्यंत मित्रांनो ह्या कोंबडीने पिल्लं सांभाळला आणि आता ती पिल्लं म्हणजे पिल्लं सोडली, आता तिने सोडून दिलेली आहेत. तर आता ती नवीन अंडी घालणार आणि नवीन पिल्लं काढण्याच्या दिशेने ती वाटचाल करते. तर हे बघा मित्रांनो, परत तुम्हाला एकदा जवळून दाखवतो. हे बघा, असे पूर्ण कोंबडीचे पूर्ण तोंड लाल होते आणि ते परत अंड्यावर येण्याची लक्षणं आहेत. आपण जेव्हा मध्यंतरी आपला जेव्हा चॅनल बंद होता तेव्हा आपण ह्या कोंबडीखाली 11 अंडी ठेवलेली. तर मित्रांनो, खूप मोठी आश्चर्याची गोष्ट आहे, अंडी पण फर्टाईल होती आणि त्यातून मित्रांनो हा एकच पिल्लू निघाला. हा बघा, मानकाप्या पिल्लं आहे मित्रांनो हा. याला बगळा कोंबडा देखील म्हणतात, बगली जात आणि माननिशी सुद्धा म्हणतात कोकणामध्ये. तर ह्यातला पिल्लू निघाला आणि हा मित्रांनो एकच निघाला, म्हणजे 11 अंड्यातून एकच पिल्लू निघालेलं आहे. तर मित्रांनो, मला माझ्यासाठी खूप शॉक आणि दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो. आपला नवीन वर्ष आज म्हणजे 1 तारीख आहे, तर आजच ही कोंबडी उतरली आणि मित्रांनो आज आपल्या नवीन वर्षासाठी, आपल्या नवीन वर्षामध्ये आपल्याकडे एक दुःखाची बातमी आलेली आहे. तर भविष्यात मित्रांनो आपण कुठेतरी हलगर्जीपणा केल्यामुळे हा एकच पिल्ले निघाला आहे. आपण ही कोंबडी बाहेर ठेवलेली आणि बाहेर मित्रांनो ना थंडीचे दिवस असल्यामुळे खूप कडाक्याची थंडी पडते आणि तापमान खूप कमी होतो. तर कुठेतरी मित्रांनो आपलीच चुकी आहे, ही मान्य करावी आणि यातून पुढे यावे आणि पुढं मी अशी चुकी नाही करणार. आणि कसं मित्रांनो, असं म्हणजे काळाला आणि वेळेला दोष न देता स्वतःला सुद्धा माणसाला शिकायला पाहिजे. तर आपलीच कुठेतरी चुकी असल्यामुळे ह्या कोंबडीने एकच पिल्लं काढला. आणि ही मित्रांनो आपली असेल जी कोंबडी, हिने मित्रांनो कुटकुटा सोडलाच नाही, म्हणजे ती खुडूकपणामध्येच अडकून राहिलेली आहे. आणि आपण काय केलेलं आहे, ह्याची अंडी आपण दुसऱ्या कोंबड्याखाली ठेवलेली, त्यातून पिल्लं पण नाही निघाली मित्रांनो. आपण ह्याच्याखाली देखील अंडी ठेवली नाही, तर तोही सुद्धा आपल्याला एक मोठा लॉस झाला. बघा आपली अशीलची कोंबडी, ते खुडूक आहे मित्रांनो, अजून याने खुडूक सोडतच नाही. तर ह्याच्यावरती काहीतरी आपण उपचार करून ह्याचा खुडूकपणा सोडावा. आणि मित्रांनो हिच्याखाली पण आपण अंडी ठेवलेली ह्या कोंबडीखाली, तर हिच्याखाली पण सुद्धा आपण 5 एक अंडी ठेवलेली असेल कोंबडीची, त्यातून मित्रांनो एक पण पिल्लू नाही निघाला. तर ते देखील मित्रांनो एक मोठं लॉस झालं आपल्याला. खूप महागड्या किमतीमध्ये आपण यांना विकत आणलेलं असेलच्या जोड्याला, तर त्यातून आपल्याला काय प्राप्ती झालेली नाही. आणि आशा करतो की पुढच्या टायमाला आपण नक्कीच त्यातून काहीतरी मिळू. आणि मित्रांनो एवढं सांगतो आणि व्हिडिओ इकडेच संपवतो. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, आणखीन एका नवीन माहितीसोबत आणि आणखीन एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चांगले राहा आणि सुखी राहा. Bye bye.